मित्र हो नमस्कार, मी अरुण राठोड, सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. गावात जाण्यासाठी पक्का रस्ता नसल्याने केंधळी तांडा विकासापासून कोसो दूर. मंठा तालुक्यातील केंधळीपाटीपासून अंदाजे तीन किलोमीटर अंतरावर स्वातंत्र्यापूर्वी वसलेला पंचवीस ते तीस घराचा हा केंधळी तांडा. येथील गावाअंतर्गत विकास तर सोडाच, मात्र येण्या जाण्यासाठी अजूनही पक्का रस्ता नाही. केंधळी तांडा येथील शाळकरी मुले रोज केंधळी येथे तीन किलोमीटर ये जा करावी लागते. त्यानंतर केंधळी तांडा येथील सर्व ग्रामस्थांना येथूनच ये जा करावी लागते. साधा रिमझिम पाऊस झाला की मुलांना शाळेत जायला चिखल तुडवत पडत झडत जावं लागतं. एखाद्या एमर्जन्सी हॉस्पिटलमध्ये व्यक्ती किंवा महिलेला घेऊन जाण्यासाठी कोणतीच चार चाकी गाडी येथे येत नाही. कित्येक दिवसापासून परतूर मंठा मतदारसंघाला दोन आमदार व एक खासदार आहे, मात्र लोकप्रतिनिधीकडून याची कुठलीच दखल घेतली जात नाही. केंधळी तांडा येथे जवळपास सातशे ते आठशे लोकसंख्या आहे. या लोकांना त्यांच्या दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी या पडझडीच्या रस्त्याचा उपयोग करावा लागतो. भारत देश डिजिटल होत होत असून आणखी आम्ही किती दिवस हा त्रास सहन करावा तुम्हीच सांगा. केंधळी तांडा येथे चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा आहे. येथे ये जा करणारे शिक्षक यांना पण या रस्त्यामुळे उशीर होऊन मुलांचे नुकसान होते. यावेळी ग्रामपंचायत सदस्य किशोर राठोड यांनी सेवा संग्राम न्यूजशी बोलताना सांगितले की, मी आपल्या माध्यमातून या मतदारसंघातील लोकप्रतिनिधींना विनंती करतो की येणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी हा रस्ता डांबरीकरण करून द्यावा, नाहीतर आम्ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर बहिष्कार टाकणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य राजेश चव्हाण, राजू त्र्यंबक राठोड, विकास राठोड, कैलास राठोड, विश्वनाथ चव्हाण, अंबादास राठोड व गावकरी मंडळी उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.